नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर नवविवाहित जोडपी जेजुरीला का जातात? श्रद्धा नाही तर सुंदर परंपरा, कारण जाणून व्हाल आश्चर्यचकित. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. इथे प्रत्येक राज्याची आपापली परंपरा आणि प्रथा आहेत. इथे लग्नाच्या वेगवेगळ्या रीतिरिवाज आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रात लग्नांबद्दल अनेक सुंदर आणि प्राचीन परंपरा आहेत, ज्या आजही मोठ्या उत्साहाने पाळल्या जातात. अशा अनेक प्रथा आहेत ज्यामागील कारणं अनेकांना माहिती नसतात, पण पूर्वीपासून चालत आली आहे म्हणून ती परंपरा किंवा प्रथा आजही पाळली जाते. पण एखाद्या प्रथेमागील कारण समजल्यावर ते निभावण्यात एक वेगळाच आनंद आणि विश्वास असतो. लग्नानंतरची अशीच एक प्रथा आहे. नवीन जोडपी हे देवदर्शनाला जात असतात. सत्यनारायणाची पूजा झाल्यावर आपल्या शहरातील आणि कुलदैवतेच्या दर्शनासाठी जातात. अगदी महाराष्ट्रातील अनेक तीर्थक्षेत्रांचे नवीन जोडपे दर्शन घेतात. महाराष्ट्रातील नवविवाहित जोडप्यांमधील ट्रेंडिंग देवदर्शनाचं ठिकाण म्हणजे जेजुरी. चित्रपटात दाखवल्याप्रमाणे इथे नवरा हा आपल्या बायकोला उचलून दर्शनासाठी येतो. आजकाल याची क्रेज तुम्हाला पाहायला मिळते. सोशल मीडियावर तर जेजुरीमध्ये नवविवाहित जोडप्यांचे अनेक फोटो आणि व्हिडिओ पाहायला मिळतात. पण तुम्हाला माहिती आहे का, लग्नानंतर नवविवाहित जोडपे जेजुरीला का जातात? तर यामागे केवळ श्रद्धा नाही तर सुंदर परंपरासुद्धा दडलेली आहे. तर जाणून घ्या यामागील कारण. लग्नानंतर नवविवाहित जोडपे जेजुरीला का जातात? जेजुरीचा खंडेराया हा अनेकांच्या घराचा कुलदैवत आहे. त्यामुळे बहुतांश लोक त्याच्या दर्शनासाठी जातात. पण प्रमुख कारण म्हणजे खंडेराया हे शिवाचं रूप, तर म्हाळसादेवी ही पार्वतींचं रूप मानली जाते. त्यामुळे शंकर आणि पार्वतींसारखा आपला संसार सुखी व्हावा असं त्यामागील उद्देश असतो. असं मानलं जातं की जेजुरीच्या खंडोबाचे दर्शन घेतल्यावर संसारातील वाद अडचणी दूर होऊन संसाराची सुरुवात आनंदी होते आणि बऱ्याच कुटुंबांमध्ये पूर्वजांच्या परंपरेप्रमाणे गोंधळ विधी खास जेजुरीतच केला जातो. अलीकडे नवऱ्याने बायकोला उचलून गड चढण्याची पद्धत प्रेम व्यक्त करण्यासाठी सुरू झाली आहे. आपल्या सर्वांवरती खंडेरायांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.